चालली बघा सवासीन जेवाय गावात. फोन आलाय, त्यांचे दूध घ्यायची. कूलर बंद केलं नाही मी.
कूलर बंद कर.
त्यांनी गावात असल्यामुळे पोरं नको म्हणलं, एक नेलं का एक मागं लागतंय म्हणून फसवून चाललोय अनुला. अनुला म्हणलं व्हिडिओ करायचा.
चला.
दीदी असल्यामुळे राहते इथं. एक मिनिट थांबा, मी आले इकडं.
कुठे चालले तिकडं? औ, काय करताय रे तुम्ही? काय करताय? आंबा खाताय? त्या तिकडे चिरून तिकडे खा जा, पाटीकडे तिकडे तिकडे जावा, पाटी खाली जावा, तिकडे बसा जावा खडीवर निवांत आणि कापून खावा. हा हा, पाटीत सारी टाका आणि पुन्हा उकडट्या टाका.
चला.
त्या पाटीत सारी ठेवा.
चला, तिथं व्हिडिओ करून यायचं त्यापेक्षा ना.
आ?
त्यापेक्षा व्हिडिओ करून यायचं आहे ना.
कणाला गंडावती आहेस?
अनुला घंटा होते गपकी.
घरात ठेवून यायचं तुझ्या.
हा, व्हिडिओ करून यायचं तुझा.
<laughs>
मला येताना
खा आंबा, खा आंबा, खातो आंबा, खातो आंबा खा.
दीदीनं सांगितलं नाही की. जाताना तुम्ही एक सरवता, येताना मला चालत यायचं या. मग तिला का आणू उशीर?
मोबाईल घेऊन जाई, फोन कर मला.
किती खिशात होता?
माझा.
चला, किती मी लगेच येणार मी.
फोन कर येताना, चालत येऊ नको.
बरं करते, चला.
तर मित्रांनो, आता निघालोय बघा हिला सोडायला. हा.
चला परदेशी थांबले.
काही सवास सवास नसले का तापच आहे सोडायचं.
ताप कशाचा उलट करू लागाय घेऊन नाही, गेल्या वर्षी आपल्यात करू लागायला ती म्हातारी ताई.
मला प्राण लागली का पाणी आण प्यायला. बरं राहू दे. ती पोरांची भांडणं मिटवून या ती पळ.
पिया तुम्ही माघारी. काय झालंय?
बघ ती बघ.
मी जाऊ का मरू? चाल.
हा.
चल जाऊ मग.
ती बघ, त्यांची काय भांडण लागली, ती भांडणं मिटवून ये.
चिरून देऊ का मी आंबा? अयो दीदी, आता आपल्या पप्पांना चिरला होता.
चिरून दे पटाका.
घ्यायचं काय तर.
ए पूनम, चिरून दे तू. त्यांची लागली बघा भांडणं पोरांची.
निघाली बघा सवासनीला जेवाय. पोरं बाय करते. बाय आणू, बाय बाय. हा चाललोय बघ आता. हे घालवून माघार यायचं आहे. तुम्हाला दाखवतो काही बरमुडं झालं ते.
<laughs>
गावाकडे नेऊ शकत नाही तर अलीकडे सोडणार आहे, तर मशाल भूमीपाशी माघार येणार आहे ते. फोन दोन फोन झालं त्यांचं.
होय होय, आणि म्हणते तुझे लय नाटकं चालले.
काय
<laughs> आबा बी यायला लागले तर बहुतेक आबाला फोन आला काय की तिकडचा शर्ट घेऊन गेलं तर बघा तिकडे तळ्याच्या पलीकडे यायला लागले तर भाऊजी, त्यांना फोन आलता काय की. त्यांचं इथलं इथं इथं जवळ आहे पलीकडे तिथं वस्ती. जाय
माळाच्या घराला रस्ता नाही तर झाड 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 झाड
कधी होते ते मित्रांनो सांगा आमच्या माळाला रस्ता
होत नाही तर आपण मेलो तरी होत नाही.
नाही होणार ना, हायच माळरान तितकं
शेतकरी त्या मापाचे शेतकरी त्या मापाचे
आ शेतकरी होऊ देत नाही ते मेन म्हणजे रस्ता ना शेतकरी होऊ देत नाही, सगळ्यांना गरज असते, सगळ्यांनी होऊ दे पाहिजे पण देत नाही ते.
ज्याला त्याला वाटतंय दुसऱ्या रानात रस्ता व्हावा.
आहे ते म्हणते का नाही बांध ना बांध पड काय रान ना रान पडन बांधासाठी रडा, असं प्रत्येकाच्याच घरोघरी चालू असतंय का.
तळ्यात पाणी लय कमी झालं.
कमी झाले पाणी, पांढरा वन पडलाय नव्हता. अहो आपलं धुणं पाणी काढत 7च दिवस राहिले ते आता. का बरं
टाकलं
देवा धर्मात मग कसं करायचं, ऊन बी पडना कांबून वाळायला.
नाही बघायला पडते थोडं.
आलं बाई बघा भाऊजी, भाऊजीला फोन आलता वाटत. फोन आलता काय भाऊजी? फोन आलता का तुम्हाला? म्हणून आला घेऊन ये. सोनी आलता घरी बोलवायला. देवा काही भाऊजी चालल्या ताई घराकडे. आज लय दिवसात ना शर्ट सोडली होती बरं का, म्हणलं जातोच घेऊन शर्ट, म्हणलं बसू जाग्याव जाग्याव एका दम फुगले एका जाग्याव जाग्याव करून लय शर्टांचं हिवायला लागलंय नुकसान, त्यामुळे भाऊजी गेलत घेऊन.
टम फुगलेली
गाडी लय वाजायला लागली हो.
जुनी झाली आता, म्हातारी झाली, आपल्यासारखी झाली.
तुम्ही म्हातार झालाय का? मी सकाळी उठले उठले म्हणलं आपल्या लग्नाचा वाढदिवस आहे. कशाचा वाढदिवस आणि कशाचं काय, म्हातार झालं. तुम्ही सांगा मित्रांनो, आम्ही म्हातार झाली का तर काय?
आज आहे बघा आमच्या लग्नाचा वाढदिवस. आम्ही काय कधी घालत नाही,
नुसतं म्हणायलाच आहे बरं का तेवढा. हा सगळ्यांनी म्हणा हॅपी अॅनिव्हर्सरी, तेवढं म्हणायसाठी आहे फक्त.
घालायच नाही, कधीच घालत नाही आम्ही.
हा
लग्न मंडप अजून टाकला नाही मी.
पण हे लग्नाचं घर बघा आमच्या भाऊजी, मंडप अजून काढला नाही, सोडलं आहे. थांबा आता इथं, थांबा थांबा आता इथं, आता इथं नाही हाय त्या,
चला कोण यायचंय? गेली असेल नानी. गेली का नानी? हाय नानी गेली काय?
हाय त्या यायला लागले त्या. थांबा आता.
का जाताय दोघी जण चालत?
चालत कवा जाऊ, फोन यायला तिकडून येताना इथं चालत.
चला काय चाललंय पाहुणा? कच्ची कंपनी आहे का? निवांत पाऊस कसा करायचा आता माळाला.
हम्म.
झालं का नाही आत्या?
हा जावं चालू ह्या इथलं किती मशान आता मी मशान सोडणार तुम्हाला सोडलं तरी.
तिथनं नाही लय लांब.
झालं का?
झालंय झालंय. उष्णता आहे बरं का, येण्यासारखं. तो काय केलं का रान रोटा बिटारलं
कायच केलं नाही,
बाजरी केली की पिपरणीच्या तुकड्यात?
केली का?
तेवढेच बाजरीच तुकडे केलंय, बाकी अजून लमानची ते नांगार नाही काय नाही,
बर बर. अरे त्या रानाचं वाटोळ बिन कामाचं कशाला केली रे?
काय जमलंच नाही नांगराय त्याला.
कुठल्या रानाचं? घरामागच्या जनावर
हा
घरामागचं का नांगरून टाकाय पडली.
बांधत.
टाकायचं नांगरून ती काल नांगराव तर पाऊस आलं.
नाही नाही, आता नांगरता येत नाही.
हा
थोडं उघडू दे थोडं.
आज नाही ना तर उद्या वर लमानशी ती नांगरा रोटराव म्हणतोय, रोटरच चालेल की
काय लगा रोटार रान. हा, आधी रोटर असतं तरी चाललं असतं.
मग नांगराव सरळ आपला
हिरवं गार झाले.
चला की चला की,
नांगराव मग सरळ
नांगरायला लागणार.
मला फोन करता येणार, तुम्ही अजून आवरत बसताय.
चला की आव चला, आम्हाला लय काम आहे.
आजारी पडल्या आत्या.
जावा चालू इथनं, मी जातो आपला भागात इथनं.
तुम्हाला नको वाटतंय का सोडा यायला?
मग काय वैताग उगाच सोडायचा, न्यायचा, आणायचा.
हा आणायचा राहू दे, आमच्या आम्ही येतो.
शिपोळे ही खायची ना आम्हाला उगाच थाप देना कामाचा.
सकाळपासून उपास धरलाय ते, भाकरी खाऊन बसला की.
त्याला काय उपास धरले पितळी पितळी शाबू खाल्ला या उपास उपास म्हणून.
कशाला पितळी पण केलता का तर पितळी या सोडून आमच्या मी येताना चालत वाटल्यास मला पातेल नाही.
आला का चला गे.
तर चला मित्रांनो, जातो आम्ही आता. आल्या त्या आत्या.